पाटील माडा साहेब मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी सदनामध्ये आलो त्या दिवशी पायरीला नतमस्तक होऊन आत आलो तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा खरा खोटा निवाडा बोलले बोलो धनी विठ्ठल सदन्या या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आहेत मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची पंचवीस तारीख त्या ठिकाणी मनोजदादा दारांगे पाटील साहेबांनी दिली तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती धनगर समाज लिंगायत समाज महादेव कोळी समाज मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा ज्या पद्धतीनं आज आपण वन ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय परंतु हा शहरीकरणासाठीच सगळा मोठा वाटा उच उचलला जातो आहे परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल मोडलीम असेल एम आय डी सीला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो माझ्या माडा शहराला माडा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे परंतु माडा शहराला दहा दिवसाला एकदा पाणी येतं आहे तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला एम एस पी वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडं आपण पाठपुरावा करून एम एस पी वाढवून द्यावी तरच साखर कारखान्याच्या उसाच्या बिलाची अपारपी देणं शक्य होईल यासाठी आपण त्या ठिकाणी नियोजन करावं मला बोलण्याची संधी दिली धन्यवाद